देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चारशे पार इतका आकडा गाठण्याच्या प्रयत्नाला लागलेले आहेत. त्यांचे उजवे हात असलेले अमित शहा, जे देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांनीही अशाच पद्धतीच्या मोहिमेसाठी स्वतःला सज्ज केलेलं आहे. आणि त्यामुळे विरोधकांकडे म्हणजे इंडिया आघाडीकडे मोदींच्या विरोधातला चेहरा कोण असणार असा प्रश्न पडला होता. या इंडियाची बैठक दिल्लीमध्ये पार पडली आणि त्यावेळेला मल्लिकार्जुन खरगे या दलित नेत्याचा चेहरा समोर आला. मल्लिकार्जुन खरगे हे मोदींच्या समोरचा पंतप्रधान पदाचा उमेदवार असतील किंवा तो मोदींच्या समोरचा चेहरा असेल असं सांगण्यात आलेलं आहे. आता मल्लिकार्जुन खरगे हे येतात दक्षिणेकडून, ते आहेत दलित कुटुंबातले आणि काँग्रेसची प्रचंड पक्षनिष्ठ आणि स्वामिनिष्ठ असलेला हा नेता दक्षिणेकडच्या दलित वोट बँकेवर स्वतःचं प्रभुत्व गाजवू शकतो यासाठी या चेहऱ्याची निवड करण्यात आलेली. कोणताही मोठा घोटाळा नसलेला हा चेहरा काँग्रेसला किंवा इंडियाला हवा हवासा वाटला मोदींच्या समोर मुकाबला करण्यासाठी. हे सगळं इथपर्यंत खरं आहे, पण आज ज्या वेळेला आपण महाराष्ट्रातून आपलं काम करतोय किंवा या सगळ्या गोष्टींकडे पाहतोय, शरद पवारांनी india aghadi बनवण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते कौतुकास्पद आहेत. पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की या इंडिया आघाडीला दलितांचा चेहरा हवाय, दलितांची मतं हवी आहेत. खरगेंसारखा एखादा खूप ज्येष्ठ असलेला, अनेक पावसाळे सत्तेत पाहिलेला नेता इंडिया आघाडीला हवाय. पण त्याच वेळेला बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा सांगणारे prakash ambedkar या इंडिया आघाडीला नकोयत की ते इंडिया आघाडीतल्या आणखी कोणाला नकोयत. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, काल जिथे बैठक झाली तिथे प्रकाश आंबेडकरांच्या नावाची एक चिठ्ठी सापडली. काय आहे हे सगळं, prakash ambedkar का नकोयत इंडियाला, यावरच आता आपण छोटासा उहापोह करणार. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, मोदींच्या समोर कोणीतरी मुकाबला करायला हवा असं अनेक देशवासियांना वाटतंय. ठीक आहे, काही मंडळी मोदी भक्त आहेत, काही मंडळी मोदींच्या कामावर फिदा आहेत, काही मंडळींना असं वाटतं की देश शक्तिशाली होण्यासाठी अशा नेतृत्वाची गरज आहे. पण मोदी आणि शहा यांच्या भाजपने विरोधकांचं जे काही सुरू केलेलं आहे ते तटस्थपणे देशाचं राजकारण आणि देशाकडे बघणाऱ्या अनेक मंडळींना रुचत नाहीये. आणि त्यामुळे आपल्या देशातली लोकशाही जिवंत राहण्यासाठी, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही इथे अस्तित्वात आहे ती शाबूत राहण्यासाठी मोदींच्या समोर एक चेहरा हवाय.
तो चेहरा मल्लिकार्जुन खरगे या दलित नेत्याच्या रूपानं मिळावा, मिळतोय किंवा मिळालाय असं आपण म्हणू शकतो. आता delhi मध्ये गेलेले uddhav thackeray यांनी फार गमतीदार विधान केलेलं आहे. ते गमतीदार विधान कसं आहे, ते म्हणाले की मी पंतप्रधान पदाचा उमेदवार आहे की नाही याच्यापेक्षा माझ्या नजरेसमोर देश आहे. उद्धव ठाकरेंना आपला हा प्रश्न आहे की आता महाराष्ट्रात की जिथे शिवसेनेचा जन्म झाला आणि जे शिवसेनेचं होमपिच आहे तिथे उद्धव ठाकरेंकडे किती आमदार आहेत हाच खरा प्रश्न आहे आणि त्या जोडीने किती खासदार आहेत हाही एक प्रश्न आहे. त्यामुळे ज्या वाटेने sharad pawar गेलेत की ज्यांच्याकडे जेमतेम सात खासदार असताना त्यांना देशाच्या पंतप्रधान पदाचं स्वप्न पडत होतं, अगदीच पवारांच्या नादाला लागून उद्धव ठाकरेंचंही तसंच होतंय की काय असा प्रश्न पडतोय. आता पवारांचा विषय निघालाच आहे, तर पवार जिथे काल बसले होते, ही जी बैठक कुठे होती, ही अशोक कन्व्हेन्शन सेंटरमध्ये बैठक होती delhi ला, आणि जिथे पवार बसले होते त्या ठिकाणी पवारांच्या खुर्चीजवळ एक चिठ्ठी सापडलेली आहे. या चिठ्ठीवर अत्यंत गचाळ हस्ताक्षरामध्ये प्रकाश आंबेडकरांचं नाव लिहिलेलं आहे आणि ही चिठ्ठी फाटलेल्या अवस्थेत सापडलेली आहे. आता prakash ambedkar आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत ते, आंबेडकर कुटुंबाचा वारसा चालवतात ते आणि देशातल्या महत्वाच्या दलित नेत्यांपैकीच एक नाव आहे ते. महाराष्ट्रात आज prakash ambedkar यांची vanchit bahujan aghadi कार्यरत आहे आणि त्या वंचित बहुजन आघाडीला तरुणांमध्ये आणि ज्यांना बंडखोरी ज्यांच्या डोक्यात आहे किंवा ज्यांना शिका संघर्ष करा हा बाबासाहेबांचा मंत्र पटतोय आणि ज्यांचा संविधानावर विश्वास आहे असे अनेक लोक prakash ambedkar यांच्या पाठीशी आहेत. पण या प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीतला एक दुसरा त्यांच्या स्वभावातला दोष जो काही राजकीय विश्लेषकांना दिसतो तो असा आहे की prakash ambedkar हे प्रचंड हट्टी आहेत, ते आपल्या निर्णयाला ठाम राहतात आणि त्यामुळे ते कोणतीही राजकीय व्यवस्था अंगावर घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळेच हा जो त्यांचा गुण आहे हा गेली अनेक वर्ष शरद पवारांना माहिती आहे. आणि त्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्या वेळेला दलितांपैकीचा एक नेता मंत्रिमंडळात घ्यायचा होता त्यावेळेला शरद पवारांनी रामदास आठवले यांना मंत्री केलं. आता रामदास आठवलेंना त्यावेळेला जेव्हा मंत्री केलं त्यावेळेला रामदास आठवलेही तरुण होते, तेही संघर्ष करत होते, तेही बाबासाहेबांचा विचार आणि बाबासाहेबांचा मार्ग घेऊन पुढे चालले होते. पण prakash ambedkar हे त्या मंत्रिमंडळात मंत्री होऊ शकले असते, त्यांच्या ऐवजी रामदास आठवलेंना मंत्री केलं शरद पवारांनी. पण तेव्हा जेव्हा त्यांना मंत्री केलं त्यावेळेला रामदास आठवले काहीसे एखाद्या चळवळ्या युवकासारखे फाटके होते. म्हणजे हे स्वतः मला रामदास आठवलेंनी सांगितले की त्या दिवशी जेव्हा तिथे राजभवनमध्ये सही करण्याची वेळ आली तेव्हा रामदास आठवलेंकडे स्वतःचा पेनही नव्हता.
तो पेन सुद्धा शरद पवारांनी दिलेला होता. त्यांनी दिलेल्या पेनने तिथल्या राजभवनच्या कागदपत्रांवर आणि राज्य सरकारच्या ज्या काही कागदपत्रांवर सही करायची होती ती रामदास आठवले यांनी शरद पवारांच्या महागड्या पेनने केलेली होती आणि त्यानंतर तो पेन शरद पवारांनी त्यांना भेट म्हणून दिलेला होता. तर अशा पद्धतीत म्हणजे पेन देण्यापासून ते मंत्रिपद देण्यापर्यंत रामदास आठवलेंचा प्रवास हा शरद पवारांनी घडवून आणलेला आहे. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना असं वाटतं की आपला जो राजकीय उदय आणि आपले जे काही राजकीय फळ फुलणं फळणं हे जे काही होतं हे शरद पवारांनी रोखून टाकलं, त्यामुळे त्यांच्यामध्ये एक कोल्ड वॉर सुरू आहे. आता अशाच पद्धतीत एकोणीसशे नव्याण्णवला ज्या वेळेला राष्ट्रवादीची निर्मिती झाली त्यानंतर दादरच्या राजगृहामध्ये जाऊन शरद पवार प्रकाश आंबेडकरांना भेटायला पोहोचले होते. शरद पवार संध्याकाळी सात वाजता पोहोचले होते. तर या ठिकाणी तिथेच त्याच राजगृहामध्ये असलेले प्रकाश आंबेडकर पहाटे दोन वाजता शरद पवारांना भेटले होते. आणि या सगळ्या गोष्टीचा शरद पवारांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये कुठेतरी एक सुप्त विचार सुरू आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सूड उगवण्यासाठी शरद पवारांना प्रकाश आंबेडकर नको आहेत का? या इंडिया आघाडीमध्ये जर असे देशभरातले सगळे पक्ष एकत्र येत आहेत आणि संविधान बचाव किंवा लोकशाही बचाव असे नारे दिले जात आहेत, जिथे हुकुमशाहीवर किंवा एकाधिकारशाहीवर चालणारा शिवसेनेसारखा पक्ष स्थान मिळवून आहे, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारतरत्न असलेल्या, विश्वभूषण असलेल्या नेत्याच्या वारसदारांना का जागा नाहीये? प्रकाश आंबेडकर कोणाला नकोयत हा तिथला सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आता वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे की नाही, तर ती आहे. ती आहे म्हणजे काय आहे, तर दोन हजार एकोणीस मध्ये या वंचित बहुजन आघाडीने जी काही लढत दिली त्यामुळे विधानसभेच्या एकूण बावन्न जागांवर परिणाम झालेला आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. लोकसभेच्या आठ जागांवर थेट परिणाम झालाय हे आपण दुर्लक्षून चालणार नाही. याचा अर्थ वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे. आता वंचित बहुजन आघाडीचे नेते असलेले आणि सर्वेसर्वा असलेले प्रकाश आंबेडकर काय म्हणतात की आमच्याकडे वीस टक्के दलितांची आणि कष्टकऱ्यांची, दीनदुबळ्यांची आणि बाबासाहेबांच्या आंबेडकरी जनतेची मतं आहेत. आपण त्याबद्दल एक मतमतांतर आहे. राजकीय समीक्षकांचं म्हणणं असं आहे की ती दहा ते अकरा टक्के मतं आहेत किंवा फार फार तर बारा टक्के मतं आहेत असं राजकीय समीक्षकांचं आणि वेगवेगळे सर्वे करणाऱ्या अभ्यासकांचं म्हणणं आहे. मग जर तरी आपण असं धरून चालू की ती जी बारा टक्के मतं आहेत या बारा टक्के मतांना दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न ही india aghadi करणार आहे का? एक सप्टेंबर दोन हजार तेवीस ला प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीला या इंडिया आघाडीमध्ये स्थान हवंय किंवा आमची येण्याची इच्छा आहे अशा स्वरूपाचं पत्र मल्लिकार्जुन खरगे यांना पाठवलं होतं. या पत्राला, म्हणजे तेव्हा ते काँग्रेसचे अध्यक्षही होते, तर या पत्राला मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून पंचवीस सप्टेंबर पर्यंत उत्तरही दिलं गेलं नव्हतं, म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत त्याच्याकडे पाहिलंही गेलं नव्हतं. आजही मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून कोणताही अधिकृत असा बुलावा किंवा निमंत्रण हे प्रकाश आंबेडकरांना आलेलं नाही. आता दुसरीकडे आपण बघूया, मल्लिकार्जुन खरगे यांचा चेहरा दलित आहे, ते पक्षनिष्ठ आहेत, ते दहा जनपदशी किंवा गांधी कुटुंबाशी स्वामीनिष्ठ आहेत, म्हणून त्यांचा जो काही काँग्रेस अध्यक्षपदापर्यंतचा प्रवास सुकर झालेला आहे. मग असं असताना जेव्हा नरेंद्र मोदी हे दलित आणि आदिवासी मतांवर लक्ष केंद्रित करून आपलं राजकारण पुढे नेत आहेत, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू कोणाला नको झालेला आहे? तो महाराष्ट्रातल्या लोकांना नको झालेला आहे की इंडिया आघाडीतल्या लोकांना नको झालेला आहे? याही प्रश्नाचं उत्तर देशातल्या लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्या मतदारांना आणि जनतेला मिळायला हवं. आता prakash ambedkar यांच्याकडे मतांची जादू आहे, मग ती जादू आपल्याला साधता यावी, prakash ambedkar हे वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने आपल्याबरोबर राहावेत असं उद्धव ठाकरेंना वाटतंय. आणि त्यामुळे uddhav thackeray वारंवार असं म्हणतायत की मी इंडिया आघाडीच्या बैठकीत बोलेन, इंडिया आघाडीच्या बैठकीत प्रकाश आंबेडकरांना स्थान मिळावं म्हणून प्रयत्न करेन. पण ठोस प्रयत्न हे कधीही uddhav thackeray छाती पुढे काढून किंवा ज्याला मोदींच्या भाषेत सीना चौडा करून करायला हवे ते करत नाहीत. आणि ते समजा त्यांनी केले तर शरद पवार त्यांच्या प्रयत्नांना यश येऊ देतील का? आणि त्यामुळेच आत्ता vanchit bahujan aghadi ही आपल्या बरोबर असावी असं उद्धव ठाकरेंना वाटतंय, पण ते पवारांना वाटतंय का किंवा इंडिया आघाडीतल्या नेत्यांना वाटतंय का, मल्लिकार्जुन खरगे किंवा राहुल गांधींना वाटतंय का? हा सगळ्यात मोठा विषय आहे. आणि त्यामुळे या वंचित बहुजन आघाडीच्या सर्वेसर्वा असलेल्या प्रकाश आंबेडकरांच्या नावाची फाटलेली चिठ्ठी शरद पवारांच्या खुर्चीजवळच सापडते. हा योगायोग आहे की ही घडवून आणलेली प्लांटेशन आहे, स्टोरीचं, बातम्यांचं रोपण आहे, काय आहे हे बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, शरद पवारांना prakash ambedkar नकोसे झालेत का, किंवा इंडिया आघाडीला prakash ambedkar यांच्या प्रतिमेची भीती वाटते का? prakash ambedkar यांच्या समोर मल्लिकार्जुन खरगे यांचा दलित चेहरा झाकोळून जाईल आणि काँग्रेसची दलितांची वोट बँक जी आहे ती काहीशी फिकी पडेल किंवा ती काहीशी सुस्तावली जाईल असं आपल्याला वाटतंय का? prakash ambedkar यांच्या बहुजन आघाडीला, vanchit bahujan आघाडीला नेस्तनाबूत करण्यासाठी महाराष्ट्रातला कोणता नेता काम करतोय की देशातला कोणता नेता काम करतोय? वंचितांची ही बहुजन आघाडी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत करिश्मा साधू शकेल का? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण जे व्यक्त व्हाल त्यावर आपण आपला पुढचा व्हिडिओ करणार आहोत. असे काही थेट भूमिका घेणारे बिनधास्त बोल्ड व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ आपण वारंवार आणि वरचेवर पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र बरोबर जोडलेले राहा, जोडलेले राहा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.